रक्षाबंधनापूर्वीच एक धक्कादायक घटना घडली आहे. एका बहिणीनं तिच्याच भावाची गळा दाबून निर्घृण हत्या केली. हत्येचं कारण आणखी धक्कादायक आहे. मृत तरुण एका गंभीर आजारानं ग्रस्त होता आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मृत तरुणाचं नाव मल्लिकार्जुन असं आहे. मल्लिकार्जुन बेंगळुरूमधील एका खाजगी कंपनीत नोकरी करत होता आणि 23 जुलैच्या रात्री त्याच्या मित्रांसह घरी परतत होता. वाटेत एका भरधाव ट्रकनं त्याला धडक दिली. कुटुंबियांनी त्याला ताबडतोब दावणगेरे येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं, जिथं उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याची रक्त तपासणी केली आणि सांगितलं की त्याला HIV आजाराची लागण झाली आहे. मल्लिकार्जुनची प्रकृती गंभीर होती आणि डॉक्टरांनी चांगल्या उपचारासाठी प्रगत वैद्यकीय सुविधेत हलवण्याचा सल्ला दिला. त्यानंतर 25 जुलै रोजी त्याला कारनं मणिपाल रुग्णालयात पाठवण्यात आले. त्याची बहीण निशा आणि मेहुणा मंजुनाथ हे देखील त्याच्यासोबत गाडीत होते. पण वाटेत दोघांनीही पूर्वनियोजित कटाचा भाग म्हणून त्याचा गळा दाबून खून केला. त्यांना वाटले की जर मल्लिकार्जुनच्या आजाराची बातमी गावात पसरली तर संपूर्ण कुटुंबाची प्रतिष्ठा कलंकित होईल. मल्लिकार्जुनचे वडील नागराज यांना त्यांच्या मुलाला मृतावस्थेत घरी आणल्यावर संशय आला. त्यांनी निशा आणि मंजुनाथ यांची चौकशी केली तेव्हा सुरुवातीला दोघांनीही टाळाटाळ करणारी उत्तरं दिली, परंतु नंतर कठोर चौकशीत त्यांनी खून केल्याची कबुली दिली. नागराज यांनी तातडीनं होलालकेरे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला, ज्यामध्ये त्यांनी त्यांच्या मुली आणि जावयावर खुनाचा आरोप केला. होलकेरे पोलीस ठाण्याचे प्रभारी निरीक्षक चिक्कनवार यांच्या मते आरोपी बहीण निशाला अटक करण्यात आली आहे. त्याचवेळी आरोपी मेहुणा मंजुनाथ सध्या फरार आहे आणि त्याच्या शोधासाठी एक विशेष पथक तयार करण्यात आलंय. पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केलाय आणि भारतीय दंडविधानच्या कलम 302 अंतर्गत कारवाई सुरू केली आहे.